हिंडेनबर्ग- अदानी प्रकरण रोज नवीन वळणे घेताना दिसून येत आहे. आता या प्रकरणात सेबीच्या अध्यक्षांचंही नाव आल्याने खळबळ उडाली आहे. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी congress ने केली आहे. मात्र हिंडेनबर्गने केलेले सगळेच आरोप अदानी ग्रुपकडून खोडण्यात आले आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे आणि अदानी यांच्यावर नेमके काय आरोप होत आहेत, हेच आपण या व्हिडिओतून पाहूयात. हिंडेनबर्ग रिसर्च ही अमेरिकेतील शॉर्ट सेलर फर्म आहे. या फर्मने गेल्या वर्षी अदानी यांच्यावर आरोप करून खळबळ उडून दिली आहे. मात्र आता या फर्मने सेबीचे अध्यक्ष madhabi buch यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. हिंडेनबर्ग रिसर्चने शनिवारी रात्री आपल्या नव्या अहवालात शेअर बाजार नियामक संस्था म्हणजे सेबीच्या अध्यक्षांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं आहे. अदानी ग्रुपने केलेल्या कथित हेराफेरीवेळी वापरलेल्या परदेशी कंपनीत सेबीचे अध्यक्ष madhabi puri buch आणि त्यांच्या पत्नी धवल बुच यांची हिस्सेदारी असल्याचा नवा आरोप हिंडेनबर्ग रिसर्च ग्रुपने केलाय. अदानी ग्रुपने हिंडेनबर्गच्या आरोपावर उत्तर देताना या अहवालात ज्या लोकांचा आणि केसचा उल्लेख केला आहे त्यांच्याशी अदानी ग्रुपचे कोणतेही आर्थिक व्यवहार नाहीत असं स्पष्ट केलंय. हिंडेनबर्गने केलेले सर्व आरोप अदानी ग्रुपने फेटाळून लावले आहेत. तसेच अदानी ग्रुपचे परदेशी होल्डिंग स्ट्रक्चर संपूर्णपणे पारदर्शी आहे. हिंडेनबर्गने आपल्या रिपोर्टमध्ये अदानी ग्रुप संदर्भात सांगितलं आहे की त्यांनी कंपनीचं जाळं विणत निधी ट्रान्सफर केलाय. हिंडेनबर्गने अदानी यांच्यावर आपल्या पहिल्या अहवालाच्या 18 महिन्यानंतर ब्लॉग पोस्टमध्ये आरोप केलेत. सेबीने मॉरिशस आणि विदेशी मुखवट्याच्या कंपन्यांच्या कथित अघोषित जाळ्याचा तपास करण्यात सेबीने कोणतीही रुची दाखवली नाही. गुंतवणूक कंपनीने व्हिसल ब्लोअर दस्तऐवजाचा हवाला देऊन म्हटलं आहे की सेबीच्या सध्याच्या प्रमुख बुच आणि त्यांच्या पतीकडे अदानी ग्रुपमध्ये पैशांची हेराफेरीत वापरलेले दोन्ही अस्पष्ट ऑफशोअर फंडमधून भागीदारी होती. गौतम अदानी यांचे मोठे बंधू विनोद अदानी हे अस्पष्ट विदेशी फंड बर्मुडा आणि मॉरिशस फंडांना निमंत्रित करायचे. या कंपन्यांच्या फंडांचा वापर पैशाची हेराफेरी करणे आणि अदानी ग्रुपच्या शेअर्सची किंमत वाढविण्यासाठी केला जायचा. हिंडेनबर्गचे सर्व आरोप सेबीचे अध्यक्ष madhabi puri buch आणि त्यांचे पती दोघांनी फेटाळून लावले आहेत. त्यांनी म्हटलंय की रिपोर्टमध्ये लावलेले आरोप निराधार आणि गैरलागू आहेत, यात जराही सत्यता नाही. सर्व आवश्यक माहिती आम्ही सेबीला यापूर्वीच दिली असल्याचं बुच दाम्पत्याचं म्हणणं आहे. आम्हाला कोणत्याही आर्थिक दस्तऐवजांना उघड करण्यास काहीही हरकत नाही असं बुच यांनी म्हटलं आहे. ज्या हिंडेनबर्ग रिसर्चवर सेबीने कारवाई आणि कारणे दाखवा नोटीस बजावली आहे त्याला उत्तर देताना आमच्यावर चिखलफेक केली आहे असा आरोपही बुच दाम्पत्याने केला आहे.